hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता सकाळचे अकरा वाजत आले आहे. तर आजचा आहे शुक्रवार आणि कालचा होता गुरुवार. का काल व्हिडिओच नाही बनवला, कंटाळा केला. तर शिवांश गेला आहे स्कूलमध्ये सकाळी आणि मिस्टरसुद्धा गेलेत ऑफिसला. अद्विक इथे झोपलेला आहे बघा पाळण्यामध्ये. त्याला खाऊ घातलं, जेवण त्याचं झालं आणि त्यानंतर त्याला फ्रेश करून झोपाय झोपवलं. तर तो आता चांगला झोपलेला आहे आहे आत्ता आत्ता झोपला अद्विक. तर तो मी शिवांशला घ्यायला जाणार तेव्हा तो उठणार नाही, तर मग त्याला घरीच झोपवून ठेवते पाळण्यामध्ये आणि मी शिवांशला जाऊन पटकन घेऊन येते. आता गाडी आहे तर मला जास्त वेळ लागत नाही. आधी पायदळ जावं लागलं असतं तर मग जास्त वेळ लागला असता, म्हणून मग त्याला तो गाढ झोपलेला असला की मग अद्विकला पाळण्यामध्ये झोपवून ठेवते आणि शिवांशला मी स्कूलमधून घेऊन येते पटकन. आजचं वातावरणही वातावरण चांगलं आहे, ऊन नाही आहे पण आहे बऱ्यापैकी चांगलं वातावरण, पाऊस नाही आहे. काल होता पाऊस, आज नाही आहे. बघू आता दिवसभरामध्ये येतो की नाही येत पाऊस. तर सगळे घरातले कामं आवरून घेतले आणि आता निवांत थोड्या वेळामध्ये शिवांशला घ्यायला मग परत जाते स्कूलमध्ये. चला मग गॅलरीचा दरवाजा लावलेला आहे कारण तर तिकडनं आवाज येतो जास्त म्हणून. तर थोडासा माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम होत आहे, व्हिडिओची क्लॅरिटी व्यवस्थित दिसत नसणार तुम्हाला, कारण तर थोडासा माझ्या कॅमेऱ्यामध्ये प्रॉब्लेम झाला. तर दुसरा मोबाईल घेईपर्यंत ॲडजस्ट करावं लागणार. दुसरा मोबाईल घेतला की मग त्यामध्ये चांगले व्हिडिओ शूट होणार. तर थोडासा या मोबाईलचा प्रॉब्लेम झालेला आहे, कॅमेऱ्याची क्लॅरिटी व्यवस्थित नाही आहे कारण तर तो खराब झालेला आहे त्याच्यामुळे. शिवांश त्यांना काल जरा जखम झाली आहे. काय जखम झाली, कशी जखम झाली ते तुम्हाला शिवांश आल्यानंतर दाखवते. खूप मोठी जखम झाली आणि चांगलंच त्याला दुखत असणार, पण तरीही तो स्कूलमध्ये गेला. त्याला म्हटलं नको जाऊ स्कूलमध्ये, तरीही तो स्कूलमध्ये गेला. त्याच्या पायाला चांगलीच जखम झाली. काल त्याची हेअरकट करायला त्याला सलूनमध्ये मिस्टर घेऊन गेले होते. तिकडनं आले आणि गाडीवरनं तो स्वतःच उतरला होता. तर गाडीवरनं उतरता उतरता गाडीचं गाडीचा चटका बसला, म्हणजे गाडीचं इंजिन गरम असेल नाही तर मग सायलेन्सर, म्हणजे घरापासून जास्त लांब नाही आहे, एकदम आमच्या गल्लीमध्येच सलून आहे. तर त्याच सलूनमध्ये त्याला नेलं होतं हेअरकट करण्यासाठी. तर जास्त लांब नाही, किलो एकही किलोमीटर नाही आहे. तर एवढं इंजिन गरम होऊ शकत नाही गाडीचं, किंवा मग एवढं इं सायलेन्सरसुद्धा गरम होऊ शकत नाही त्याचा चटका बसायला. पण त्याला गाडीचा चटका बसलेला आहे. तर आता आमच्या गाडीचा आहे की दुसऱ्याच्या गाडीचा आहे ते माहीत नाही, कारण तर शिवांश खूप जास्त मस्तीखोर आहे. सलूनमध्ये मिस्टरांना पण हेअरकट करायची होती, त्याला पण हेअरकट करायची होती. तर शिवांशची हेअरकट करून झाल्यानंतर तो बाहेर मस्त्या करत होता, म्हणजे खेळत होता. म्हणजे गाड्यात आता सलूनच्या बाहेर म्हटलं तर भरपूर लोकं येतात सलूनमध्ये, गाड्यांनी येतात, कोणाची गाडी असेल गरम येऊन किंवा मग काही. तर शिवांशला खेळता खेळता चटका बसला, पण त्याला तेव्हा कळलं नसणार. जेव्हा त्याला दुखत होतं ना तेव्हा त्यांनी दाखवलं की त्याला चटका बसला. ते चट खूप जास्त चटका बसला त्याच्या पायाला. तर आता माहीत नाही तो स्कूलमध्ये गेलेला आहे, त्याची तिथे अवस्था काय असणार, दुखत असणार, रडत असणार की काय असणार. तर आता त्याला घरी आणल्यानंतर बघते. तर तुम्हाला दाखवते बघा शिवांश घरी, शिवांशला घरी मी घेऊन येते ना, त्याच्यानंतर मग त्याची जखम तुम्हाला दाखवते कशी झाली. ती काल संध्याकाळी झाली. तर आम्हाला वाटलं असंच व म्हणजे असं थोडासा चटका बसला असणार, तेव्हा ना एकदम लाईट लाईट अशी जखम दिसत होती. पण जेव्हा सकाळी बघितलं तर खूप जास्त दिसत होती. तर त्याला म्हटलं एवढी मोठी जखम आहे, जाऊ नको स्कूलमध्ये, परत त्याच्यावर काही लागणार वगैरे मस्ती करतो तर. पण तो नाही म्हणाला, मला स्कूलमध्ये जायचं आहे, म्हणून त्याला मग स्कूलमध्ये पाठवलं. तर आता त्याला जाऊन आणते बारा वाजता आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते बघा त्याच्या पायाला कशी जखम झाली ते. चला मग आता आता बोलते सरळ शिवांश घरी आल्यानंतर. आता शिवांशला स्कूलमधून घेऊन आले घरी आणि इकडे बघा शिवांश बसलेला आहे. त्याची बॅग आणि टिफिन बॅग आणि स्कूल बॅग इथेच ठेवलेली आहे. शिवांशला खरंच खूप जास्त लागले. तर आता ना शिवांशचे कपडे चेंज करून देते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते बघा त्याच्या पायाला किती लागलं आहे. तर इथे शिवांशनं कपडे चेंज करून बसलेला आहे आणि त्याच्या पायाला बघा तुम्हाला दाखवते किती लागलेलं आहे. ते तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर हे बघा शिवांशच्या पायाला एवढं लागलेलं आहे. हे गाडीने जखम झाली आहे, चटका बसला, पण खूप जास्त चटका बसला. किती गरम असणार ते गाडीचं इंजिन म्हणा किंवा मग सायलेन्सर जे त्याला चटका बसला, तर इथून एवढं सुजून गेलेलं आहे अख्खं. असं सगळं हे आजूबाजूला ना सुजन आली आहे त्याच्या पायावरती आणि असा चटका बसलेला आहे बघा. आणि जखम पण जास्त आहे, असा चटका बसला आहे. लागेल तुझ्या पायाला परत मागे होत घे वरती पाय घेऊन जा. संध्याकाळी याला घेऊन जाते हॉस्पिटलमध्ये आणि दाखवून देतो ते डॉक्टरांना. त्याच्यावर क्रीम वगैरे देतील ते लावायला, गोळ्या पण देतील, म्हणजे दुखणार पण नाही आणि लवकर ती जखम सुकली पाहिजे याच्यासाठी. चला तर आता शिवांशाला घरी अद्विक झोपलेलाच होता तर त्याला पाळण्यामध्येच ठेवलं आणि मी शिवांशला घेऊन आले स्कूलमधून पटकन. तर अद्विक उठला पण नाही, आताही उठलेला नाही, तो झोपलेलाच आहे. तर चला आता शिवांशाला स्कूलमधून तर त्याला जेवण करायला देते. अद्विक उठला की परत त्याला भरवते. अद्विक सुद्धा उठला तर तो पाळण्यावरती बसलेला आहे, मस्त खेळ झुलत आहे. आणि आता मुलांना जेवण देते, जेवाय जेवण करायला. शिवांशने टिफिनमधली चपाती पूर्ण संपवली, भाजी ठेवली. तर सकाळी ना मस्त भेंडीची भाजी केली होती आणि शिवांशला सुद्धा भेंडीची भाजी आणि चपाती असा टिफिन दिला होता. मिस्टरांना वरण भात भाजी चपातीचा टिफिन दिला. तर आता शिवांशने तर चपात्या पूर्ण चपाती पूर्ण फिनिश केली डब्यामधली, फक्त भाजी थोडीशी शिल्लक आणली वापस. असो, तर आता शिवांशला पण जेवण करायला द्यायचं आहे, अद्विकला पण जेवण करायला द्यायचं आहे, दोघांनाही जेवण करायला देते. मी पण जेवण करते. आता दुपारचा एक वाजत आला आहे आणि जेवण वगैरे करून करून झालं की त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता वाजले दुपारचे साडेतीन. आज ना वेगळाच आळस वाटत आहे मला, आळस आळस वाटत आहे वेगळ्याच पद्धतीचा. असं वाटतं आहे की काही कामं पण करायची नाही आणि काहीच करण्याची इच्छा नाही आज. पण एक काम करायचं आहे आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करायचं आहे. काय ते तुम्हाला सांगते, पण सध्या तरी मी माझ्यासाठी चहा ठेवते. चहा पिले ना की एकदम फ्रेश वाटते. चहा पिऊन फ्रेश झाले की मग टेन्शन नाही, म्हणजे थोडासा आळस निघून जातो. चहा उकळते तोपर्यंत काय करायचं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते.
तर मी आज बनवणार आहे organizer घरच्या घरी. तर कशा पद्धतीनं हा बॉक्स ॲमेझॉनवरून मी पार्सल बोलवलं होतं, म्हणजे याच्यासाठी बघा फ्रीजसाठी, जर फ्रीजमध्ये ठेवायला organizer बोलवले होते होते ना, ते या बॉक्समध्ये आले होते, मोठ्या बॉक्समध्ये, चांगला मोठा बॉक्स आहे. तर माझी बा बास्केट आहे ना कपडे ठेवायची, त्याच्यामध्ये काही कपडे बसते, काही कपडे छोटे कपडे म्हणजे अद्विकचे सारखे सारखेच लागतात दिवसभरामध्ये, मग ते कपडे मी वरती ठेवते, बास्केटमध्ये ठेवत नाही. मग कधी कधी यांनी बास्केट हलवली वगैरे किंवा मग अद्विकचा पण हात पुरतो थोडासा तिथे, मग त्याने ओढली तर ते कपडे पडून जाते आणि ते असतं म्हणजे बास्केटच्या वरती ठेवले की ते व्यवस्थित दिसत नाही. म्हणून मग माझ्या डोक्यामध्ये भरपूर दिवसाचं चालू होतं की काहीतरी पाहिजे ते छोटे कपडे ठेवायला. मग माझी नजरनं हा बॉक्स मी घरी ठेवलेलाच होता, या बॉक्सवर गेली, म्हटलं याला आपण याचं organizer बनवू, म्हणजे कपडे ठेवायला बरे पडणार लहान अद्विकचे. तर मग माझ्याकडे वॉलपेपर आहेच, तुम्हाला मी सांगितला दाखवलाच होता मागे, आणि खिडकीला पण लावलेला आहे, याला शिल्लक पण भरपूर आहे. त्यातला थोडासा वॉलपेपर मी या बॉक्सला लावणार आहे आणि त्याचं मी ते लावून मग मी याचं organizer बनवणार आहे. चला मग अजून एक डब्बा आहे, याच्यामध्येच आला होता आणि तो डब्बा असा ओपन नाही आहे, हा डब्बा कसा वरून खुलतो, तो डब्बा असा बाजूनी खुलतो, म्हणजे वरून पॅक आहे आणि इकडून असा बाजूनी खुलतो, मग त्याचं organizer होणार नाही. म्हणून मग म्हटलं की याचं organizer बनवावं. तर चला आज मी बनवणार आहे या बॉक्सचं organizer. तर चहाला उकळी आली आहे, चहा पिऊन घेते आणि त्यानंतर मग या बॉक्सचं बनवते मी organizer. आणि माझा मोबाईलचा डिस्प्लेसुद्धा हळूहळू खराब होत आहे, तर माझं मूडच होत नाही, तो मोबाईल बघूनच माझं मूड होत नाही व्हिडिओ शूट करायचं. पण आता काही दिवस काढावे लागणार, कारण तर सध्याच मला मोबाईल घेता येणार नाही, थोडीशी अडचण आहे त्याच्यामुळे. तर चला असो, मी मोबाईल घेणार तेव्हा तुमच्यासोबत शेअर करणार आणि तेव्हा व्हिडिओची क्वालिटी चांगली बघायला मिळेल, थोडंसं कॅमेरा क्वालिटी चांगली असलेला मोबाईल घेईन. चला पटकन चहा घेते आणि चहा पिल्यानंतर बोलते तुमच्याशी. चहा पिऊन झाल्यानंतर आता बसले मी हे organizer बनवायला. आता बघा व्हिडिओची क्लॅरिटी अजून वेगळी वाटत असणार तुम्हाला, कारण तर मोबाईलमध्येच प्रॉब्लेम झालेला आहे. मोबाईलचा डिस्प्ले कधीही जाऊ शकते अशी परिस्थिती मोबाईलची आहे आणि त्यामध्ये मी व्हिडिओ शूट करत आहे, समजून घ्या. आणि चला असू द्या. तर आता इकडे मी बॉक्स घेतला आहे, मला organizer बनवायचं आहे. खूप दिवसापासून चालू होतं, बनवते बनवते, पण वेळ काही मिळत नव्हता मुलांमुळे, तर मग आज बनवायला घेतलं. एक पेन घेतली, सोबत कैची घेतली आणि तुम्हाला माहीतच आहे हा वॉलपेपर, तर यामध्ये वॉलपेपर आहे जो मी ॲमेझॉनवरूनच बोलवला होता. तर यातला काही वॉलपेपर खिडकीला लावला आणि भरपूर उरलेला आहे, तर मग मी यातला थोडासा वॉलपेपर आपल्या organizerला म्हणजे ह्या बॉक्सला आपण लावून त्याचं organizer बनवू. आता हे याचा वापर तर होणारच नव्हता, फेकूनच द्यावा लागला असता हा बॉक्स, पण म्हटलं आहे याचा उपयोग करून पाहूया जमते का आपल्याला, तर मग आज बनवायला घेत आहे. तर याला आधीच चिकट आहे, म्हणजे याला आपल्याला चिकट म्हणजे फेविकॉल वगैरे लावण्याची गरज नाही, सरळ हा चिपकतो. तर मापाचा फक्त कट करणे आणि चिपकवणे आहे.
तर असं कैचीने कट करून घेते. तर याला मी आता असा मागच्या बाजूने हा वॉलपेपर लावून घेते. तर साधा गिफ्ट पेपर पण येतो ना, त्यांनी सुद्धा आपण हे बनवू शकतो. तर याचं असं स्टिक काढून परत चिपकवायचं फक्त बाकी आहे. बघा असं काढलं, स्टिक काढलं की चिपकलं. हे बघा ही बाजू किती मस्त दिसते. म्हणजे पूर्ण बॉक्सला असा वॉलपेपर लावून घेते.
अंदर पण.
हो, अंदरून पण लावावं लागणार ना बाळा. तर खालच्या बाजूला आता वॉलपेपर लावून झालं की हे लावून घेते. जसा बाहेरून वॉलपेपरने याला मी कव्हर केलं ना, तसंच आता आतमधून सुद्धा पूर्ण कव्हर करून घेते. फायनली आपलं organizer बनून तयार आहे. बघा पूर्ण आतमधून सुद्धा वॉलपेपरने कव्हर केलं त्याला आणि बाहेरून पण वॉलपेपर सगळीकडून लावलं. तर असं खूप मस्त असं organizer तयार आहे. आपण असे बनवून ना कपाटात पण ठेवू शकतो, म्हणजे छोट्या छोट्या वस्तू ठेवायला. आणि याच्यामध्ये झुरळ वगैरे होत नाही. आता साधा कधी साधा कधी बॉक्स ठेवला तर नक्कीच त्याच्यात झुरळ होते, पण असे कव्हर करून ठेवलेल्या याच्यामध्ये बॉक्समध्ये ना झुरळ होत नाही. तर आपण याला organizer म्हणून वापरू शकतो. कपाटामध्ये पण जर दोन तीन असं जास्त क्वांटिटीमध्ये बनवले, छोटे मोठे असे बनवले तर ते कपाटात पण वापरू शकतो. पण माझ्याकडे एकच बॉक्स होता, त्याच्यामुळे मी एकच बनवलं, तेही मला बाहेर कपडे ठेवायला पाहिजे म्हणून. तर चला आता याच्यामध्ये कपडे ठेवते, दाखवते तुम्हाला. तर शिवांश म्हणतो की माझे पण कपडे ठेव, अद्विकचेच ठेवू नको, माझे पण थोडेसे कपडे ठेव आणि अद्विकचे पण ठेव. तर हे ना असे डेली लावायचे कपडे अद्विकचे, जे दिवसभरामध्ये कधीही केव्हाही लागते, ते मला असे वरती ठेवायचे होते. तर मग मी आता त्याचे पण ठेवते आणि शिवांशचे पण ठेवते. चला, तर हे मुलांचे कपडे ठेवायचे ठेवण्यासाठी म्हणून हे organizer बनवलं मी. आता एवढे कपडे ठेवले, बाकीचे सुद्धा कपडे याच्यामध्ये घडी करून ठेवून देते. तर आता बघा किती मस्त दिसतंय इथे, नाहीतर असे वरतीच बास्केटच्या वरतीच कपडे ठेवा ठेवावे लागत होते, त्याच्यामुळे ते खराब दिसत होतं. आता organizer मध्ये कपडे ठेवते तर अजून भारी दिस दिसत आहे. हा व्हिडिओसुद्धा मी इथे सेंड करते, कारण तर मधामधात माझा मोबाईल मला धोका देत आहे. तर हा व्हिडिओ जास्त लांब होऊ शकणार नाही आणि माहीत नाही याच्यानंतर ब्लॉग येणार की नाही येणार, मी आजच तुम्हाला सांगून देते, कारण तर मोबाईल कधीही धोका देऊ शकतो मला म्हणून. तर मोबाईलने साथ दिली तर नेक्स्ट व्हिडिओ नक्की येणार, नाही मोबाईलने जर साथ दिली नाही तर नेक्स्ट व्हिडिओ एक दिवसानंतर नाही येणार, थोड्या दिवसानंतर येईल, जेव्हा मी नवीन मोबाईल घेईन तेव्हा. असो, चला तर मग हा व्हिडिओ ना मी इथेच एंड करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, मी बनवलेलं organizer तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.